वसमत कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती यांना शह देण्यासाठी आमदार राजूभैया नवघरे यांनी तालुक्याचे राजकीय उपकेंद्र असलेल्या कुरुंदा येथील दत्तरामजी इंगोले पाटील यांना आपलेसे करत मुंबई जिल्हा येथे अजितदादा पवार यांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश दिलाय. त्याचबरोबर यावेळी संतोष चव्हाण यांनीही प्रवेश घेतला. यामुळे ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला मोठा धक्का समजला जातो, तर राष्ट्रवादी काँग्रेसची या भागात ताकद वाढली आहे. दत्तरामजी इंगोले हे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे कट्टर कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख होती. त्यांचं पक्षवाढीसाठी मोलाचं कार्य राहिलंय. सध्या विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले, त्यातच गुरु शिष्य अशी ओळख असलेले माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर आणि आमदार राजूभैया नवघरे यांच्यात उमेदवारीवरून परस्पर विरोधी वादळ निर्माण झालंय. परिणामी एकमेकांविरुद्ध लढण्याची तयारी करत असताना मोठे मासे गळाला लावून मतदान वाढवण्याचे प्रयत्न सुरू झालेत. कुरुंदा राजकीयदृष्ट्या महत्वाचं आणि मोठं गाव असल्यानं तसेच निर्णायक मतदान असल्यानं याकडे गुरु शिष्यांचं जास्त लक्ष आहे. आमदार राजूभैया नवघरे यांनी दत्तरामजी इंगोले यांचा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून घेतलाय. त्यामुळे आमदार नवघरे यांची ताकद कुरुंदा भागात निश्चितच वाढली आहे. येणाऱ्या काळात आमदार राजूभैया नवघरे यांच्या मदतीनं कुरुंदा गावचा विकास करणार असल्याचं दत्तरामजी इंगोले यांनी सांगितलंय. यावेळी मुंजाजी दळवी पाटील, आशीर्वाद इंगोले पाटील, अमोल पाटील इंगोले, रंगराव कदम सर, जयराम पाटील अनेकांची उपस्थिती होती.